राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
पावसाची सातत्यानं संततधार सुरू असल्यामुळे महापालिका प्रशासन अलर्ट झालेलं आहे. सोमवारी आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगली मिरजेतील संभाव्य पूरक्षेत्राची पाहणी केली, तेथील परिस्थिती जाणून घेतली. दरम्यान कोणत्याही आपत्तीस तोंड देण्यास महापालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती आयुक्त गांधी यांनी यावेळेस बोलताना दिलेली आहे. गेल्या 6 ते 7 दिवसांपासून महापालिका क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे. याशिवाय कोयना, वारणा, चांदोली धरण क्षेत्र परिसरात पाऊस सुरू आहे. परिणामी सांगलीत कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ होते आहे. या पार्श्वभूमीवर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका प्रशासन अलर्ट झालंय. नालेसफाईचं काम संथगतीनं सुरू आहे. याशिवाय संभाव्य पूरस्थिती लक्षात घेत प्रशासनाने अन्य उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगली मिरज शहरातील संभाव्य पूरक्षेत्राची पाहणी केली. सांगली सूर्यवंशी प्लॉट, मगरमच्छ कॉलनी, कर्णा रोड, कर्णा बायपास रोड तसेच पूरबाधित होणाऱ्या कुटुंबांना स्थलांतरित करण्यात येणाऱ्या निवारा केंद्राची पाहणी केली. सांगली येथील भिडे जलतरण रोटरी क्लब, शाळा नंबर 17, रोटरी क्लब विश्रामबाग इत्यादी भागाची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना संभाव्य पूरपरिस्थितीबाबत उपाययोजनेबाबत सूचना करण्यात आलेली आहे. मिरज येथील कृष्णाघाट परिसर, मिरज हायस्कूल इत्यादी परिसराची त्यांनी पाहणी केली. कृष्णाघाट परिसरातील विस्थापित होणाऱ्या नागरिकांसाठी करावे लागणाऱ्या उपाययोजना याबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला कावडे, नकुल जकाते, सचिन सगावकर, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा चिदानंद कुरणे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, अग्निशमन अधिकारी सुनील माळी इत्यादी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.